आहे ते आयुष्यभर केलं आणि आता देवाला कळलं होईल. कोण म्हणताय? नाथ महाराज म्हणतात. बोला पुढची ओळ.
तैसे झाले हनुमंता निज बळली नवता, म्या पावावे परमार्था साधू संता बदावे.
बघा, ग्रंथकर्त्याने आपलं 5-4 वया टाकून आपल्याला सावध केलं. आता निदान इथं 5-25 तरुण आहेत, या तरुणांना लवकर कळलं, धन्यवाद आहे बरं का त्यांना. पण तो मामाला कळलं का? नाही कळलं. उशिरा का होईना पण कळावं. शेवट का शेवट तो भला बहु गोड व्हावा. शेवट तरी आपल्याला कळलं, हे सुद्धा महत्वाचंच आहे. म्हणून हनुमंताच्या नावावर नाथाने 4-5 वया घातल्या. तुम्ही आपण सावध व्हावं, निदान आपल्या मुलाला तरी चांगलं वळण लावावं. बाबा रामायणामध्ये अशी अशी कथा निघते, तू वेड्यासारखं करू नको. बघा, ज्याने मार्ग सोडला तुम्ही डोळ्यासमोर चित्र आला. रामायण आपल्याला हे शिकवतं, दुसरं काय शिकवतं? प्रपंच कसा करावा आणि प्रपंच साध्य करून प्रपंच किती मोठा करा, प्रपंचाला कुणाचा विरोध नाही आहे, पण प्रपंच करत असताना परमार्थ सुद्धा साध्य झाला पाहिजे. आणि हे परमार्थाचे प्रपंचाचे म्हणजे ही दोन चाकाची गाडी आहे. आहे ना तीरावरून पहिल्या तीराला जाण्यासाठी नौका आहे, भक्तीची नौका आहे, आणि त्या नौकेमध्ये आपण बसलं पाहिजे. आणि हे असणार अथांग पसरलेला सागर आहे, तरून जाण्याचा मार्ग आहे. म्हणून इथं मुसमुशी चालत नाही, इथं अहंकार चालत नाही, इथं मेतुपणा चालत नाही, इथं गर्व चालत नाही, इथं काम चालत नाही, इथं मद चालत नाही, इथं मोह चालत नाही. इथं एकच चालतं, रामरसाची गोडी. आणि ती अंतकरणापासून, बिंबीच्या देठापासून वरपांगी भक्ती अजिबात तिथं रामाला चालत. हजारो रामाला बघतायत, आपलं सोडून द्या बाभुळगाव. ईडी झाली लोक ईडी, त्याला अजून राम भेटला नाही. बघितलं ना, येडाय काय राम? दगडाला कावटावतोय, झाडाला कावट, खोडं झाली ना झाड वाळू वाळू असल्यालं बुंद. रामाच्या चिंतना शबरी 7 वर्षाची म्हातारी झाली, रामाला तिथं जावं लागलं. अशी भक्ती आहे, असा भक्त माझा हनुमान आहे. आणि तो आज रामायणात आता प्रवेश आहे. आणि त्याच्या बालपणीचं कथन ग्रंथकर्त्यानं वर्णन केलेलं आहे. अशी गोड रम्य रामायणाची कथा ऐका.
पूर्वी सूर्याचे वरदान जेव्हा हनुमाना इच्छिल ज्ञान, तेव्हाचे होणे सुप्रसन्न ज्ञान संपन्न मी करता.
म्हणून त्या ठिकाणी रामाची भेट झाली की पूर्व हनुमंताला जे होतं, जी ताकद होती, जे ज्ञान होतं, जी बुद्धी होती, पण रामाच्या दर्शनाशिवाय होत नाही. मग रामाचं दर्शन हनुमंताला खावा झालं. राम किष्किंधा नगरीत पंपसरावाकडे जाताना एका झाडाखाली लक्ष्मणाच्या मांडीवर राम झोपलेले असताना हे माकडवर झाडावर पाहिलं, त्यावेळेला ही गेलेली शक्ती त्यावेळेला हनुमंताला प्राप्त झाली. म्हणून
ते ज्ञान मारुती वंचिता अंतरी उगवणे चित्तविता ज्ञान विज्ञान लीनता जय विद्यती देही विदेहता श्रीरामे.
म्हणून त्या ठिकाणी ज्ञान विज्ञान अज्ञान. बघा ज्ञान कसं आहे, विज्ञान वेगळं, ज्ञान वेगळं आणि अज्ञान वेगळं. अज्ञान कुणाला म्हणावं? ज्याला काहीच कळत नाही त्याला अज्ञान म्हणावं. ज्ञानी कुणाला म्हणावं? हुशार पंडित आहे, चतुर आहे, सगळं त्याला कळतं, त्याला ज्ञानी म्हणावं. ज्ञान, विज्ञान आणि अज्ञान. विज्ञानाला जोड कोणाची आहे? तर या ज्ञानाची आहे. विज्ञान जे पुढं गेलं हे सगळा असणारा ज्ञानेश्वरीचा अभ्यास आहे. बघा विमान आकाशातून उडतं, एवढा खडा घ्या पाण्यामध्ये टाका, टापशिरनं खडा बुडतो, खडा तरतो का? पण 2 टनाचं विमान वरनं जातं, हे विज्ञान आहे. आणि हे विज्ञान कुठनं तयार झालं? तर ह्या ज्ञानापासूनच झालं. पण विज्ञानवाले म्हणतात आमच्यापासून ज्ञान आहे, अजिबात ते चुकीचं आहे. हे असणारं ज्ञान ते ज्ञान पैगा बरवे माऊलीने सांगितलेलं आहे. उपजताच ज्ञानी, आईच्या गर्भातूनच माऊलीला ज्ञान आहे. कुठला असणारा शाळा नाही, कुठं शिक्षण नाही, कुठलं कॉलेज नाही. आज 10 लाखांनी माणसं येडी ती काय दिंडी जायला, तुकोबाराम महाराज असतील, माऊली असतील, तसा हा बाबा जन्मता त्याला सोन्याची लंगोटी आहे आणि लिंगाचं मातेला दर्शन झालं नाही. असा पूर्ण ब्रह्मचारी असणारा माझा हनुमान ज्या वेळेला रामाची भेट होईल त्यावेळेला ग्रंथ ते वर्णन करतात, अशा स्वरूपाचा माझा हा हनुमंतराय आहे.
ज्ञान विज्ञान संतृप्ती देही असोनी विदेह स्थिती. श्रीरामाची अनन्य भक्ती झाला मारुती जगद्वंद.
जगदवंद्य जगाच्या ठिकाणी हनुमंतासारखा रामाचा भक्तच कुणी नाही. भक्त आहे नाही असं नाही, आपण बी रामाची सेवा करतोय, आपण बी भक्त आहे, पण आपल्या भक्तीमध्ये हनुमंताच्या भक्तीतलं जर अंतर शोधायला गेलो किती अंतर आहे? बरंच अंतर आहे, याचं माप बी काढता येणार नाही, एवढं अंतर आहे. आपण रामाच्या रजकन संत चरण लागता सहज वासनेचे बीज जळून जात. एका मुंगीचा डोळा काढा आणि डोळ्या एवढी सुद्धा आपली पावर नाही. मुंगीचा डोळा ते रामाच्या चरणाचा आहे आणि त्या चरणापाशी हा रात्रंदिवस बाबा उभा आहे. विसरला का? त्या बघा आता कथा पुढं सुंदर काढ लागली, ऐकायसारखी कथा आहे. पाताळात गेला तर एका देवीचं रूप घेऊन कसा बसला होता, ज्या वेळेला रामावर ज्या ज्या वेळेला संकट येतं त्यावेळेला उभा आहे. त्यावेळेला रामाने असणारं ध्यान केलं, या ठिकाणी जर माझा हनुमंत असता तर, पण देवी रूपी कोण जाता? हनुमंत. रामा शांत राहा, मी इथंच आहे म्हणला. असा भक्त लागतो. म्हणून तिथं द्वंद्व नाही आहे, अशी भक्ती रामाची हनुमंतासारखी केली नाही. ग्रंथ करते वर्णन करतात.
वाळी सुग्रीव कलहंत शापे हनुमंती शक्ती गुप्त. या लागी वाळीचा न करे गात जाण निश्चित श्रीरामा.
कळलं का राम? आता पहिल्या ओळीत प्रश्न आहे आणि ह्या ओळीतलं उत्तर आहे बरं. पहिली ओवी रात्री सुरुवात केली, पण आजच्या अध्यायातली पहिली ओवी असणाऱ्या रामाने प्रश्न केला, एवढा मोठा बलवान बारक्यापणी जर सूर्याला फळ आहे म्हणून जर गिळायला जात असेल, एवढी ताकद जर हनुमंताला असेल, मग वालीला का मारलं नाही?
एवढंच रामाने विचारलं होतं, म्हणून एवढं अगस्त्य मुनीला तिथनं आश्रम सोडून येऊन इथे एका गुहेच्या ठिकाणी कथा आहे, किष्किंधेत बी नाही की सगळं सैनिक रामापाशी आलेलं आहे. आता सीतेची शुद्धी करायची, सगळे रात्री जमा झालेले आहेत, सगळ्याचं खाऊन पिऊन मजा मस्त चाललेलं आहे वातावरण. आता कोण कुठं पाठवायचं, कोण कुठं जायचं, हे नियोजन पुढं होणार आहे. आणि त्या ठिकाणी अगस्त्य महाराजांना केलेला प्रश्न आणि त्या प्रश्नाचं उत्तर दिलं रामा. आता कळलं का वालीला का मारलं नाही? तर हनुमंताची जी शक्ती होती, जी पावर होती, शक्तीहीन हनुमंत झालता, साधू बनला होता. मग साधूला जर म्हणलं हा हे जरा तुमच्या हातात दांडकं आणि त्या समोरच्या माणसाला मारा, साधू भांडण करेल का? ए बाबा म्हणले हे तुमचं तुम्ही बघा, माझं माझं चाललंय, मला करू द्या. असं साधुत्व त्याला असणार प्राप्त झालं. म्हणून रामा वालीला हनुमंत मारू शकला नाही आहे. रामाच्या प्रश्नाचं उत्तर ह्या ओवीत नाथानं सांगितलं. म्हणजे
सुग्रीव हनुमंताचा आप्त परिशापे शक्ती होते गुप्त, या लागे वाळीचा ना करे पैगात जाण निश्चित श्रीरामा.
रामा एक हनुमंताला शक्ती होती, नाही अशी नाही, पण त्याची शक्ती ती हीन झालती, गुप्त होती, ती प्रगट होत नव्हती. हनुमंताने उडी जरी महाराज म्हणजे उडी जातच नव्हती, पावरच नव्हती ना. साधू म्हणल्यावर साधूच ना, हे साधूच असणारं स्वरूप त्याला त्या शापामुळं ऋषींच्या झालतं. पण रामा तुझी ज्या वेळेला भेट झाली त्यावेळेला त्याला ताकद आली, म्हणून रामा वालीला त्याला मारता आलं नाही, नाहीतर वालीचा मागच काटा काढला असता. म्हणजे बघा कुठल्या कुठं गणित कसं असणार साधूने संतांनी लावून ठेवलेलं आहे आणि ते नाताना आमच्या तुम्हाला मला कळावं म्हणून करून ठेवलेलं आहे.
ऐशी हनुमंताची ख्याती ऐकोनी सुखावला रघुपती, श्रीरामाशी पुसोनी अगस्ती आश्रमाप्रती सोय गेला.
रामा असणाऱ्या ठिकाणी सुग्रीव राजाला प्रश्न पडला होता, म्हणून मला इथं यावं लागलं. बोलवलं होतं का अगस्त्यला? काय एखादा फोन लावला होता, या आम्हाला कळत नाही तुम्ही इथं सांगा या. नाही, आपण बोलवून घेतो, हा हे कळत नाही, या बाबा हे असं असं जोडायचंय मला माहीत नाही, आपण बोलून घेतो. अगस्त्यला बोलवलं होतं का? नाही. पण कुठं नडलं तिथं ते ऑटोमॅटिक येतात. सुग्रीवाला प्रश्न केला, सुग्रीवाला सांगता आलं नाही, आणि त्या टायमाला दुसऱ्याच ओवीत अगस्त्य मुनी हात जोडून उभा. म्हणून अगस्त्यला प्रश्न केला, अगस्त्यनं सगळं हनुमंताचं कथानक सांगितलं, रामाला हात जोडलं आणि सांगितलं, रामा मी आता जिथून मी आलोय, ज्या आश्रमातून मी आलोय, आता मला जाण्याची परवानगी द्यावी. अगस्त्य महाराज आता निघून जातात. पुढं कथा काय होते ऐका.
एका जनार्दना शरण हनुमंता जन्मा निरूपणा, ऐकोनी सरी रघुनंदना सुख संपन्न सोय झाला.
सगळ्याला सुख झालं, समाधान झालं. हनुमंताच्या जन्मकथनाचं चरित्र सगळ्यांनी ऐकलं, गोड वाटलं, आनंद वाटला. मुनी असणारा अगस्त्य महाराज निघून गेले आणि एकनाथ महाराज आपल्या स्वामींना सद्गुरूंना शरण जाऊन नतमस्तक होऊन आजच्या कथेचं अनुसंधान आतापर्यंत माझ्या बुद्धीनं माझ्या कवतीनं रामाने माझ्या पाठीशी उभा राहून हे सगळं करून घेतलं. तुम्हाला मी असणारी गोड कथा ऐकवली गेली. एकनाथ महाराज तुम्हाला मला म्हणले हात जोडून इतकी नम्रता धारण करून सांगतात म्हणले.
सुखावनी श्री रघुपती प्रीतीने आलिंगिला मारुती हा मज साह्य सीता शुद्ध रणकंदन करावया.
म्हणून त्या ठिकाणी रामाला कळलं हनुमंत माझ्या आता उपयोगीचा. इथनं पुढं हनुमंताशिवाय झाडाचं पानं इथनं हलत नाही. जे करल ते हनुमंतच करणार. जवळ बोलवलं, धड प्रेमाचं आलिंगन दिलं, हनुमंताने रामाचं दर्शन घेतलं, आनंद वाटला, समाधान वाटलं, सगळं वातावरण त्या ठिकाणचं शांत झालं. पण एकनाथ महाराजांना म्हणले इथं आकर्त घेतलं की उद्याच्या अध्यायाला तुम्हाला कथा ऐकायला मिळेल असं सांगितलं गेलं.
स्वस्ती श्री भावार्थ रामायणे किष्किंधा कांडे का केरे.